गटविकास अधिकाऱ्यांसहित पाच वसूलदारांचा जनशक्तीकडून उपरोधिक सत्कार. विभाग प्रमुखांच्या खुर्चीला हार घातले, पेढा वाहिला. कुर्डूवाडी पंचायत समितीमध्ये पाहायला मिळाला अनोखा गोंधळ. कुर्डूवाडी पंचायत समितीमध्ये या अगोदर दोन वेळा जनशक्ती संघटनेने अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत गैरहजर अधिकारी व कर्मचाऱ्यांवर बिनपगारी शेरा मारण्यासाठी आंदोलन केले होते. शिवाय सर्वसामान्य जनतेकडून होत असलेली लूट पाहता वेगवेगळी आंदोलन देखील केली गेली. यामुळे वैतागलेल्या जनशक्ती संघटनेचे अतुल खुपसे पाटील यांनी बेशरम अधिकाऱ्यांसाठी आज सत्कार आंदोलन करत काही विभाग प्रमुखांच्या खुर्चीला हार घालून पेढ्याचा नैवेद्य अर्पण केला आहे. त्यामुळे भांबावलेल्या अधिकाऱ्यांकडे पाहूनच एकच गोंधळ उडाला होता. याचे असे झाले की तालुक्यातील मंजूर विहिरी संदर्भात शेतकऱ्यांकडून विविध कारणासाठी पैसे घेतले जात होते. यासाठी जनशक्तीचे अतुल खुपसे पाटील यांनी अधिकाऱ्यांची कान उघडणी केल्यानंतर थेट पैसे घेणे बंद केले होते. मात्र आता गटविकास अधिकाऱ्यांमार्फतच ग्रामसेवकांवर दबाव दागले असून पुन्हा पैसे उकळण्याचा कारनामा सुरू असल्याचा आरोप अतुल खुपसे पाटील यांनी केलेला आहे. त्यामुळे आज जनशक्तीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी गटविकास अधिकारी महेश सुळे यांच्यासह विवेकानंद फाळके, अक्षय क्षीरसागर, सुमित कांबळे, शिवाजी येळे या कर्मचाऱ्यांचा सत्कार करीत पाठीवरती कौतुकाची आणि शाबासकीची थाप टाकत असेच काम करा असा उपरोधिक सत्कार केला. शिवाय अरुण जाधव, शेख पाणीपुरवठा उप अभियंता, विकास यादव गटशिक्षणाधिकारी, PK हंडे बांधकाम उपअभियंता, डॉक्टर देवकते तालुका आरोग्य अधिकारी हे आज गुरुवार बाजारचा दिवस असताना देखील गैरहजर असल्याने त्यांना खुर्चीला हार घालून पेढ्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला आहे. यावेळी सूरज धोत्रे, बिभीषण शिरसट, अक्षय देवडकर, शरद सपाटे, बालाजी तरंगे हे उपस्थित होते.